पाचशे वर्षाच्या प्रतीक्षेनंतर आज हर्ष उल्हासात प्रभू श्रीरामचंद्रांच्या प्राणप्रतिष्ठेसाठी देशभरात उत्साहाचं वातावरण आहे आणि त्यातच Vardha जिल्ह्यातल्या धानोरा या ठिकाणी आज प्रभू श्रीरामचंद्रांच्या मूर्तीची प्राणप्रतिष्ठा देखील होते आहे. त्यामध्ये पंतप्रधान नरेंद्र मोदी यांची एक प्रतिकृती व्यक्तीच्या स्वरूपात दाखवण्यात आली आहे आणि याचा सविस्तर आढावा घेतलाय आमचे विभागीय संपादक निलेश यांनी. निलेश, काय सांगाल, त्या ठिकाणी नेमकी काय परिस्थिती आणि कसा उत्साह आहे?
या भारतभूमीवर गेल्या पाचशे वर्षापासूनची प्रतीक्षा आज पूर्ण भारतीयांची संपलेली आहे. आज जे अयोध्येत प्रभू श्रीरामाचं जे प्राणप्रतिष्ठा होते आहे, तर अयोध्येतच नसून तर संपूर्ण गावागावात आणि भारतवर्षामध्ये होते आहे. आपण आहे आता Vardha जिल्ह्यातील धानोरा या ठिकाणी. आपण बघू शकतो या ठिकाणी टाळ मृदुंगाच्या घोषा प्रभू श्रीरामचंद्राच्या चंद्र यांच्या प्राणप्रतिष्ठेची जी सुरुवात होणार आहे, याही गावामध्ये मोठ्या प्रमाणात त्यांचा उत्साह आपण बघू शकतो. जय श्रीरामाचे नारे देखील या ठिकाणी दिला जात आहे. प्रत्येक स्त्री पुरुष या ठिकाणी सर्व या दिल्लीमध्ये दुमदुमले आहे आणि प्रभू श्रीरामाच्या भक्तीत तल्लीन झालेला आहे. आपण बघू शकतो परत एकदा जाऊ आपण प्रभू श्रीरामचंद्रांच्या प्रतिमेकडे की आज प्राणप्रतिष्ठा या धानोऱ्यामध्ये होणार आहे. त्याच धानोरा या प्रभू श्रीरामचंद्राची जी मूर्ती आहे ती राजस्थानवरून आणण्यात आलेली आहे आणि या ठिकाणी आज ती प्राणप्रतिष्ठा बारा वाज वाजून एकोणतीस मिनिटाचा जे मुहूर्त आहे या मुहूर्तावर होत आहे. संजीवनी मुहूर्त आहे. त्या संजीवनी मुहूर्तावर प्रभू श्रीरामचंद्र, सीतामाई आणि लक्ष्मण यांच्या मूर्तीची प्राणप्रतिष्ठा धानोरा येथील एका ग्रामीण भागातील या मंदिरामध्ये प्राणप्रतिष्ठा होणार आहे. त्यातच आपण सोबत बघू शकतो की आदरणीय पंतप्रधान नरेंद्रजी मोदी यांची प्रतिकृती देखील यांनी एक व्यक्ती आहे जे नरेंद्रजी मोदी यांच्या स्वरूपामध्ये या ठिकाणी आहे. आता आपण बघूया आणि त्यांच्याशी बोलू पण की नरेंद्र मोदी आणि मोदी साहेबांनी जे या भारत भारत
आज मला भयंकर उत्साह वाटतो रामचंद्राचे येऊन आहे.
आज या गावामध्ये प्रभू श्रीरामचंद्र येत आहे, काय वाटत आहे?
आनंद वाटत आहे खूप.
खूप आनंद वाटत आहे. भारत वर्षाला काय सांगा, नरेंद्र मोदीजी यांनी जे काम केलंय कसं केलं आहे?
रामाची किती महिमा आहे हे लोकांना माहित होऊन राहिलं.
प्रभू श्रीरामचंद्रांची जे महिमा आहे हे सर्वसामान्यांना माहीत पडते आहे. या गावामध्ये देखील जय श्रीराम उत्साह आणि दुमदुमलेला आहे.
नवनवीन घडामोडी पाहण्यासाठी स्टार महाराष्ट्र न्यूजला सबस्क्राईब करा आणि ताज्या बातम्यांचे अपडेट मिळवण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा आणि परिपूर्ण बातमीबरोबर रहा इतरांपेक्षा एक पाऊल पुढे.